घाबरत पद घेतलेलं. मिरवणूक निघाली. रेल्वे स्थानकावरून राजभवनाकडे जायचं. त्यांच्याकडे जसे गुप्तहेर होते तसे क्रांतिकारकांकडेही गुप्तहेर होतेच की. शिवाजी महाराजांचं चरित्र वाचताना त्यांच्या गुप्तहेरांबद्दल जेव्हा जेव्हा वाचायला मिळतं, कसं डोकं असेल हो, कसं डोकं असेल. प्रत्येक खबरन खबर मिळवलेली होती. आ, आणि ती चांदणी चौकातून पुढे पंजाब नॅशनल बँकेच्या इमारतीवरून वळून शीशगंज चौकाच्या दिशेने गेली. मात्र मिरवणूक पुढे निघाली. मात्र बॉम्ब उडाला, गोंधळ झाला, मिरवणूक उधळविली. बॉम्ब उडाला, गोंधळ झाला, मिरवणूक उधळविली. परीक्षितीला तक्षक डसला, परीक्षितीला तक्षक डसला, तैसी करणी केली, तैसी करणी केली. मिरवणूक त्या पंजाब नॅशनल बँकेच्या चौकातून निघाली. मात्र कुठून तरी बॉम्ब धडकला, त्या बरोबर अंबारीवर पडला. मिरवणूक पूर्ण उधळली गेली, अंबारी तुटली, पण व्हॉइसराय मात्र त्या ठिकाणी मेला नाही. तो इतका घाबरला, अहो बॉम्ब उडाल्यामुळे आजूबाजूचं सगळं.